गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिका रूपी अध्यात्म यात्रेचे हे 54वे प्रवचन पुष्प, 54वा भाग आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या मागील 53व्या प्रवचन पुष्पात आपण देवाचे खरे स्वरूप कसे आहे, देवाचे खरे गुण कोणते आहेत आणि देव कधी रूप धारण करतो याचे श्रवण केले. आजच्या 54व्या प्रवचन पुष्पात, 54व्या भागात आपण खरा प्रतिभावान ज्ञानी भक्त कसा असतो, त्याची लक्षणे कोणती याचे श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने, आधाराने व त्यांच्याच इच्छेने करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही शेवटी समजून घेऊया.
कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. अर्जुनाला कर्म करताना कर्म फळापासून स्वतःला दूर ठेवून कर्मफळाची अपेक्षा न करता उत्तम प्रकारे, सर्वोत्तम प्रकारे कशा पद्धतीने कर्म करता येऊ शकते आणि ते कर्म कोण करतो हे समजावून सांगत आहेत व अर्जुनाला अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत व यशस्वी करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि अर्जुन देखील हळूहळू स्थिर, शांत व आनंदी होताना स्पष्ट जाणवत आहे. भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला समजावून सांगतात आणि हा गुरु शिष्य संवाद परत सुरुवात करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अरे मी तुला आधी समजावून सांगितले होते की प्रत्येक वस्तूचा जन्म होतो, ती वस्तू काही काळ कार्य करते आणि त्यानंतर ती वस्तू नष्ट होते. मग ती वस्तू सजीव असो किंवा निर्जीव असो, प्रत्येक वस्तूचा उत्पत्ती, स्थिती आणि लय हे नक्की आहे अर्जुना. त्याचप्रमाणे ह्या ब्रह्मांडाचा देखील जन्म झाला म्हणजे उत्पत्ती झाली. हे ब्रह्मांड काही काळ कार्यरत राहील आणि त्यानंतर हे ब्रह्मांड देखील एक ना एक दिवस लय पावेल अर्जुना. पण अर्जुना, माझे अस्तित्व हे ब्रह्मांड जन्माला येण्यापूर्वीपासून आहे. ह्या ब्रह्मांडाच्या अस्तित्वापूर्वी मी अनेक रूप धारण करून वेगवेगळ्या आकारामध्ये उपलब्ध होतो अर्जुना. आत्ताही मी आहे आणि हे ब्रह्मांड जरी नष्ट झाले, लय पावले, तरी सुद्धा माझे अस्तित्व सदैव तसेच राहील अर्जुना. मी अनादी आहे, मी अनंत काळापासून सदैव उपलब्ध आणि उपस्थित आहे अर्जुना. कारण मी या विश्वाचा निर्माता आहे, मी या ब्रह्मांडाचा निर्माता आहे, पालन करता आहे आणि संहारक देखील मीच आहे अर्जुना.
ही जाणीव, हे ज्ञान जो ओळखतो, जो त्याच्या चित्तामध्ये ठेवतो, जो मला आणि माझ्या उपस्थितीला सदैव ओळखतो, तो मनुष्य म्हणजे खरा प्रतिभावान ज्ञानी भक्त आहे अर्जुना. अरे, जो मला प्रत्येक क्षणी आठवतो, ओळखतो, तोच माझा खरा प्रतिभावान ज्ञानी भक्त आहे. अर्जुना, खऱ्या भक्ताची आणखी काही लक्षणे आहेत, तेही मी तुला सांगतो. तू स्थिर आणि शांत चित्ताने त्याचे श्रवण कर अर्जुना. अर्जुना, जो भक्त स्वतःचे चैतन्य विश्व चैतन्यामध्ये, ब्रह्मचैतन्यामध्ये विरघळून टाकतो, तो खरा भक्त आहे अर्जुना. जो मनुष्य या विश्वाशी, या सृष्टीशी, या सृष्टीमध्ये असलेल्या प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूशी सदैव सहकार्याच्या भावनेमध्ये असतो, सहकार्याच्या भूमिकेमध्ये असतो, तो मनुष्य माझा खरा भक्त आहे अर्जुना. कारण जो ह्या सृष्टीशी सहकार्य करत असतो तो माझ्याशी म्हणजेच सृष्टीशी एकरूप झालेला असतो अर्जुना. तो कधीही कोणाशीही विनाकारण स्पर्धा करत बसत नाही अर्जुना. आणि जर एखाद्या वेळेस स्पर्धा करावीच लागली तर ती स्पर्धा त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नसते, ती स्पर्धा विश्व कल्याणासाठी म्हणजेच माझ्या कार्यासाठी तो भक्त करत असतो अर्जुना. म्हणून तो माझा खरा भक्त असतो. अशा खऱ्या भक्ताला मी अमन ज्ञान, दिव्य ज्ञान सदैव देत असतो अर्जुना, कारण तो त्याचे कर्म अलिप्तपणे करत असतो. अलिप्त कर्म म्हणजे कर्मफळापासून स्वतःला दूर ठेवून केलेले कर्म, कर्माच्या परिणामाचा विचार न करता सर्वोत्तम प्रकारे केलेले कर्म म्हणजे अलिप्त कर्म आहे अर्जुना. आणि अशा प्रकारचे अलिप्त कर्म हा माझा खरा प्रतिभावान ज्ञानी भक्त सदैव करत असतो अर्जुना.
खऱ्या भक्ताची आणखी काही लक्षणे म्हणजे खरा भक्त हा पश्चाताप रहित असतो. खरा भक्त दुःख रहित, वेदना रहित असतो अर्जुना. खरा भक्त वासना रहित, वासनेपासून मुक्त असतो, विकारांपासून मुक्त असतो अर्जुना. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर, द्वेष, अहंकार ह्यात तो स्वतःला कधीही अडकवून घेत नाही अर्जुना. म्हणून तो विकारमुक्त जीवन जगत असतो. विकारांपासून मुक्त असलेला असा माझा खरा भक्त इच्छारहित निरपेक्ष कर्म करत असतो अर्जुना. तो सदैव माझ्या विचारांनीच भरलेला असतो अर्जुना. प्रत्येक क्षणी प्रत्येक कर्म तो माझी सेवा म्हणून करत असतो. तो अलिप्त कृतीमध्ये सदैव व्यस्त असतो अर्जुना. म्हणून तो माझे संपूर्ण ज्ञान, दिव्य ज्ञान, अमर ज्ञान प्राप्त केलेला असतो. माझे ज्ञान प्राप्त केल्यामुळे माझा खरा प्रतिभावान ज्ञानी भक्त ज्ञानाचे पवित्र स्थान होऊन बसतो अर्जुना. त्यामुळे मी त्याचा होतो आणि तो फक्त माझाच होऊन राहतो अर्जुना. असे आम्ही एकमेकात विरघळतो, एकमेकांशी एकरूप झालेले असतो अर्जुना. आमची एकरूपता म्हणजे शुद्ध 24 कॅरेट सोन्याप्रमाणे असते अर्जुना. जशी शुद्ध सोन्यामध्ये कुठल्याही प्रकारचे इतर धातूंचे मिश्रण नसते, त्याप्रमाणे जेव्हा मी त्याचा आणि तो माझा होतो, आम्ही एकमेकामध्ये विरघळून जातो, एकरूप बनतो, तेव्हा तो माझे पवित्र स्थान बनतो. त्याचे हृदय, त्याचे सर्वांग, त्याच्या शरीरात असलेले अणुरेणू देखील मी होतो अर्जुना. त्यामुळे असा माझा खरा भक्त, प्रतिभावान ज्ञानी भक्त कमी बोलतो, जे बोलतो तो चांगले बोलतो आणि त्याप्रमाणेच तो वागतो अर्जुना. त्याप्रमाणेच तो कृती करत असतो.
अशा माझ्या खऱ्या भक्ताला माझे परमज्ञान, अमर ज्ञान, दिव्य ज्ञान प्राप्त झाल्यामुळे तो प्रत्येक क्षणी मुक्तीचा, मोक्षाचा अनुभव करत असतो. अरे माझ्या खऱ्या भक्ताला मुक्ती सुद्धा नको असते, मोक्ष सुद्धा नको असते, त्याला फक्त हवा असतो तो मी, हा कृष्ण त्याला हवा असतो अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर करत आहेत आणि त्याला समजावून सांगत आहेत की अरे अर्जुना, तू पण माझा खरा भक्त, खरा शिष्य, परमशिष्य, परमभक्त आहेस. मी सुद्धा तुझ्याशिवाय राहू शकत नाही, म्हणून प्रत्येक क्षणी मी सुद्धा तुझ्या आसपास विविध रूपामध्ये, विविध नात्यामध्ये वावरत असतो अर्जुना. कधी मी तुझा मित्र, कधी मी तुझा जीवलग, कधी मी तुझा नातलग, कधी मी तुझा सारथी, तर कधी मी तुझा गुरु आणि कधी मी तुझा भगवंत म्हणून तुझ्या आसपासच असतो अर्जुना. कारण तू माझा खरा प्रतिभावान आणि ज्ञानी भक्त आहेस अर्जुना. ही जागृती भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली द्वापार युगातील अर्जुनाच्या मनामध्ये करत आहेत. जो अर्जुन विसरला होता, त्याचप्रमाणे आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहे की प्रत्येक मनुष्याने त्याचे कर्म भगवंताची सेवा म्हणून केले पाहिजे. अलिप्तपणे प्रत्येक कर्म सर्वोत्तम प्रकारे केले पाहिजे. कर्माचे कर्मफळ याचा साधा विचार देखील न करता कर्म केले पाहिजे. कारण प्रत्येक मनुष्यामध्ये खरा प्रतिभावान आणि ज्ञानी भक्त बनण्याची संपूर्ण संभावना आणि शक्यता आहे. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पातून आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आणि हीच अपेक्षा भगवान श्रीकृष्णांची आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची आजच्या अर्जुनाकडून, आजच्या सामान्य माणसाकडून आहे.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 55व्या भागात, 55व्या प्रवचन पुष्पात मनुष्याला चांगल्या वाईट कर्मफळाचा अनुभव का येतो, चांगले वाईट कर्मफळ का मिळतात आणि कर्माच्या बंधनातून कोण मुक्त होऊ शकतो आणि कर्म अलिप्तपणे निरीक्ष मनाने निरपेक्ष मनाने करू शकतो आणि त्या भगवंताचा गुरुचा अनुभव प्रत्येक क्षणी कोण घेऊ शकतो याचे अध्ययन रूपी श्रवण आपण पुढील 55व्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आज परत एकदा आपण वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरूंच्या चरणी अर्पण करूया आणि आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.